तुम्ही कधी तुमच्या जोडीदाराशी इतके भांडला आहात की तुम्हाला वाटलं असेल, आता सगळं संपलं? प्रत्येक नात्यात वादळ येतातच, पण त्या वादळानंतरची शांतता आणि गोडवा नातं अधिक मजबूत करतो. निशा आणि अर्णव, लग्नाला 5 वर्ष झालेले हे जोडपं. सकाळच्या एका क्षुल्लक ठिणगीतून सुरू झालेलं भांडण संपूर्ण दिवसावर कसं परिणाम करतं, हे या कथेत पाहायला मिळेल. निशब्द रागाची ती दुपार, एकमेकांशी न बोलण्याची ती शिक्षा आणि शेवटी रात्रीच्या शांततेत एकमेकांना माफ करून मिठी मारण्याचा तो क्षण. हा प्रवास अगदी तुमच्या आमच्यासारखाच आहे. एका नात्यात अहंकार, Ego मोठा असतो की प्रेम? जुन्या आठवणींचा आधार घेऊन एकमेकांवरच्या प्रेमापोटी त्यांनी कसा राग विसरला आणि त्यांच्या नात्यातील गोडवा पुन्हा कसा परत आला, हे. आजची सकाळ नेहमीसारखी शांत नव्हती. घराच्या दारातून येणाऱ्या प्रकाशाने आणि चहाच्या सुगंधाने भरलेली ही सकाळ नेहमीच माझ्या म्हणजे निशाच्या आवडीची असायची. पण आज काहीतरी वेगळंच वातावरण होतं. आमच्या अर्णव आणि माझ्या लग्नाला आता 5 वर्षे झाली होती. या 5 वर्षात प्रेम होते, रुसवे फुगवे होते आणि कधीकधी छोटे मोठे वादही. पण आजचा दिवस जरा वेगळा होता. टेबलवर नाश्त्याचे पदार्थ होते, पण अर्णवचा मूड पूर्णपणे बिघडलेला होता. काल रात्री त्याने कामावरून उशिरा येऊन माझा आवडता TV show चुकवला होता आणि आज सकाळी दूध गरम करण्यावरून वाद सुरू झाला. निशा, नेहमी तूच हे असं करतेस. दूध ओतून का ठेवलंस? बघ आता ते फाटलं." अर्णवने चिडून ग्लास टेबलवर ठेवला. माझ्या डोक्यात आधीच कामाचे आणि मुलांच्या शाळेचे विचार घोळत होते. मी पण तितक्याच रागात उत्तर दिले, "अर्णव, माझा मूड खराब करू नकोस सकाळी सकाळी. तुला माहितीये ना मला वेळ नाहीये. तू का नाही केलं गरम?" हा संवाद वाढला. आवाजाची पातळी वाढली. सकाळी मुलांसमोर हे असे भांडण मला अजिबात आवडत नव्हते. पण शब्द एकदा मुखातून बाहेर पडले की त्यांना थांबवता येत नाही. आमचे दोन छोटे छोटे देवदूत म्हणजे आमची मुले त्यांच्या खोलीतून आमचे भांडण ऐकत होते. त्यांचा निरागस चेहरा आठवून मी गप्प झाले. पण मनातल्या मनात राग धुमसत होता. "ठीक आहे, तूच कर जे करायचं ते," मी रागाने म्हणाले आणि किचनमधून निघून गेले.
सकाळच्या भांडणामुळे आमचा दिवस पूर्णपणे बिघडला. अर्णव सकाळी रागाने ऑफिसला निघून गेला. सॉरी किंवा मी येतो असे एकही शब्द तो बोलला नाही. मी पण त्याला निरोप देण्यासाठी दारापर्यंत गेले नाही. दुपारभर घरात एक भयाण शांतता पसरली होती. मुलांना शाळेतून आणल्यावर त्यांच्यासोबत जेवतानाही माझ्या मनात तेच विचार घोळत होते. अर्णवचा फोन आला नाही. माझाही त्याला फोन करायचा मूड नव्हता. नेहमी मीच का माघार घ्यावी हा विचार मनात घर करून होता. अनेकदा असं व्हायचे की भांडण झाले की मीच त्याला फोन करायची आणि मेसेज करायची. पण आज मला ते करायचे नव्हते. माझं मन त्याला शिक्षा देऊ इच्छित होतं. पण त्याचवेळी एक अनामिक हुरहुरी होती, त्याने फोन करावा, सॉरी म्हणावं. मी मुलांना त्यांच्या आवडीचे कार्टून लावून दिले आणि स्वतः हॉलमध्ये येऊन बसले. आजूबाजूला नजर फिरवली. हे घर, ही भिंती, हा सोफा, या सगळ्याला आमच्या भांडणाची सवय झाली होती का? मला आठवले, लग्नापूर्वी आम्ही किती स्वप्ने पाहिली होती. एकमेकांशी कधीही न भांडण्याची वचने दिली होती. आणि आज? संध्याकाळ झाली, पण अर्णव अजून घरी आला नव्हता. माझा राग आता कमी होऊन काळजीमध्ये बदलत होता. तो ठीक असेल ना? कुठे थांबला असेल? मनात अनेक विचार येत होते. मी मुलांना घेऊन बेडरूममध्ये आले. जुन्या अल्बम चाळू लागले. त्यात आमच्या लग्नाचे फोटो, कॉलेजमधील फोटो आणि मित्रमैत्रिणींसोबतचे फोटो होते. अचानक मला एक व्हिडिओ दिसला. तो आमच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाचा होता. आम्ही दोघे किती आनंदी दिसत होतो त्यात. मी डोळे मिटले आणि त्या दिवसाची आठवण मनात घोळू लागली. त्या दिवशीही सकाळी आम्ही एका क्षुल्लक कारणावरून भांडलो होतो. तो दिवसभर माझ्याशी बोलला नव्हता, पण रात्री मी झोपेत असताना त्याने माझ्या उशाखाली एक चिठ्ठी ठेवली होती. अगं वेडे, भांडण कितीही मोठं असलं तरी प्रेम त्याहून मोठं असतं. मला माफ कर, मी तुला खूप प्रेम करतो. ती चिठ्ठी वाचून मी किती रडले होते आणि त्याला मिठी मारली होती. आजही तेच होणार का? मी डोळे मिटून विचार केला. नात्यात कितीही वादळे आले तरी ती येतात आणि जातात. महत्त्वाचे काय आहे तर एकमेकांच्या मनात असलेली ओढ आणि प्रेम.
रात्रीचे 9 वाजले. अर्णव घरी आला. त्याचा चेहरा थकलेला दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर राग नव्हता, तर काहीतरी गमावल्याचे दुःख होते. तो न बोलता हॉलमध्ये सोफ्यावर बसला. मी मुलांसोबत जेवण करून आले होते. आता घरात पुन्हा तीच भयाण शांतता होती. मी त्याच्या जवळ गेले आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तो चमकला. त्याने माझ्याकडे पाहिले. त्याचे डोळे लालसर झाले होते. मी सॉरी, तो हळूच म्हणाला. आज सकाळी मला असं बोलायला नको होतं. मी त्याच्या बाजूला बसले. मी पण सॉरी अर्णव, मला पण असं वागायला नको होतं. माझ्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. माझ्या मनातील सर्व राग, कटुता कुठल्या कुठे पळून गेली होती. मला आठवले, जेव्हा आम्ही पहिल्यांदा भेटलो होतो तेव्हा त्याच्या डोळ्यात मला एक वेगळाच शांतपणा दिसला होता. तो शांतपणा आज परत जाणवला. कधी कधी असं होतं निशा, तो म्हणाला. कामाचा ताण, जबाबदाऱ्या आणि मग छोट्याशा गोष्टीचं भांडण होऊन जातं. पण मला हे असं दिवसभर तुझ्याशी न बोलता राहणं खूप अवघड जातं. आम्ही दोघे शांतपणे एकमेकांच्या शेजारी बसलो होतो. त्या क्षणी मला जाणवले, भांडणे ही नात्याचा अंत नसतात, तर ती एक परीक्षा असते. ती परीक्षा जेव्हा आपण एकमेकांचा आदर करून पार करतो, तेव्हा आपले नाते अधिक मजबूत होते. अर्णवने हळूच माझा हात हातात घेतला. तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे निशा. मी हसले. माझ्या डोळ्यात अश्रू होते, पण ते दुःखाचे नव्हते, तर आनंदाचे होते. आणि मी तुझ्याशिवाय. आम्ही एकमेकांकडे पाहिले आणि हळूच मिठी मारली. ती मिठी फक्त शरीरांची नव्हती, तर दोन मनांची होती, ज्यांनी दिवसभर चाललेला राग, गैरसमज आणि कटुता विसरून पुन्हा एकमेकांना स्वीकारले होते. त्या मिठीत एक वेगळीच ऊब होती, समाधान होतं आणि भविष्यातील प्रत्येक वादळात एकमेकांसोबती उभे राहण्याचे वचन होते. रात्रीचे दिवे मंद झाले होते. बाहेर शांतता होती आणि घरात दोन हृदयांची धडधड एक झाली होती. हीच तर खरी जीवनाची सुंदरता आहे. कितीही वादळे आली तरी शेवटी प्रेमच जिंकते. ही कथा ऐकून तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.